माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाला काही सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि महाराष्ट्र शासन अशा जे काही शासनाच्या जागेवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमण काढण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना गेलेल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून कलेक्टर यांच्याकडून आपले सीओ सगळ्या सीओंना एक प्रकारच्या सक्त सूचना आहेत की अतिक्रमण काढा. मागच्या वेळेस सुद्धा अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु निवडणुका वगैरे आल्यामुळे ते अतिक्रमण काढलं नाही. आता निवडणूक होऊन पाच महिने झालेले आहेत आणि नगर शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू झालेली आहे. या दोन तीन दिवसा आम्ही मला वाटलं की नियमानुसार ते चालू आहे सगळं, परंतु नंतर असं लक्षात आलं आम्हाला, आमच्या पक्षाला, आमच्या महाविकास आघाडीला की दबावामध्ये कारवाया होत आहेत. सेंटर्स आहेत, जिथून दबाव येतो त्या दबावानुसार सेंटर्स पलीकडे सरकतात, इकडे सरकतात, तिकडे सरकतात, त्याच्यामध्ये भेदभाव सुरू आहे. दुसरं जे काही नजूलच्या जागा दिलेल्या आहेत एकोणीसशे साठ पासून, त्या जागा कसं बसं तीन चार फुटावरती तिथं धंदा पाणी सुरू होता आणि त्याच्यावरतीच काही लोकांचा उदरनिर्वाह आहे, संसार चालू आहे, घर खर्च चालू आहे. आज ते सगळे या सगळ्या कारवाईमुळं अडचणीत आले आहेत. जानेफळचा जो काही रस्ता आहे तोही मुळातच तिथे पन्नास मीटर, मला वाटतं किती शंभर फूट आहे, त्याच्या बाजूला खरं तर अशी काही अडचण नाही आहे. शंभर फुटाचा रस्ता सुद्धा अतिशय म्हणजे वा त्या ठिकाणी आज रोजी अतिशय विस्तीर्ण असा रस्ता आहे, तरी सुद्धा त्याच्याही पलीकडे बारा मीटरचा जे काही कार्यक्रम त्यांनी काढायचा सुरू केला आहे. बरं, काढला तर काढला, पुढे पुन्हा शासनाचे काही महावितरणची मोठी मोठी कार्यालय आहेत ती हटवणार नाहीत, म्हणजे काही ठिकाणचं हटणार आहे, काही ठिकाणचं हटणार नाही.
हम्म.
म्हणजे हा डावा उजवा खेळ आहे ना, तो चुकीचा आहे. जे काही सर्व्हिस रोड आहे डोणगावचा, त्या ठिकाणी सुद्धा काही लेआउटची जागा आहेत, काही नजूलच्या जागा आहेत, काही जुन्या पद्धतीचे काही गुंठेवारीचे जा जागा खरेदी झालेले आहेत, त्याच्यावर खरेदी खतं आहेत, तसे त्या प्रकारचा स्टॅम्प ड्युटी आहे. महानगर नगर परिषद नगरपालिकेनं त्याचे टॅक्सेस घेतलेले आहेत. हे सगळं नियमित झालेलं आहे ना पूर्वीचंच. त्याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी यांच्या मोजमापानुसार एकदम घरात, त्यांच्या मालकीच्या घरात मोजमापं गेलेली आहेत स्वतःच्या. आता ऍक्च्युअली तिथं करता येत नाही, तिथं काही मोजमापं गेली आहेत, काही सेंटर्स निघालेली आहेत. इकडं बस स्टँडच्या पाठीमागं खाली जे रोड जातो इकडे गावठाणमध्ये, तिकडे सुद्धा पन्नास पन्नास फूट आत, काय म्हणजे कुठलं तुगलकी कारभार आहे हा सगळा. ते सगळं आम्ही करेक्ट केलेलं आहे. मी स्वतः त्यात लक्ष घातलंय आणि त्यांना सांगितलं की ते पन्नास फूट काढून टाका. ते आता तीस पस्तीस, ते आता पुन्हा गावठाणचा जो काही नियम आहे त्याच्यावरती आलेत, कमी झालेलं आहे.
साहेब, आपण
पण आता मूळ मुद्दा जो होता, जिजाऊ चौकापासून
वाटिकेपर्यंत.
वाटिकेपर्यंत जे काही दोन्ही बाजूला जी लोक बसलेली आहेत, तीन तीन फुटं त्यांना आत फक्त मिळत आहे. पलीकडे जमिनी या पाच हा पचपीर दर्ग्याची जमिनी आहे, पलीकडे जायला काही स्कोप नाही.
पंचपेठ तालुक्याची आहे.
इकडे शैक्षणिक संस्था आहेत. काय बिघडलं होतं? त्यांची पर्याय जर व्यवस्था केली असती, तोच मोठा बेल्ट होता खरं म्हणजे, बरोबर आहे. आणि एकोणीसशे साठच्या नजूलच्या जमिनी आहेत त्या, थोडी पर्याय व्यवस्था केली असती तर झालं असतं. आणि म्हणून ह्याला हा जो काही अनागोंदी कारभार चाललाय, तुघलकी कारभार चाललाय, त्याला विरोध करण्यासाठी आमच्या शिवसेनेच्या वतीनं आमचे शिवसेनेचे नगरात आमचे शहर अध्यक्ष माननीय किशोरभाऊ गारोळे यांनी या ठिकाणी आज साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. हे साखळी उपोषण जोपर्यंत मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत चालू आहे. त्यांच्या सगळ्या मागण्यासाठी याचे लोकप्रतिनिधी म्हणून माझा पाठिंबा आहे. मेहकर शहराने महाविकास आघाडीला भरभरून मतदान दिलेलं आहे. मेहकर शहर महाविकास आघाडीसोबत आहे.